बघा किती छान आणि चविष्ट अशी मटकीची उसळ कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी वंदना माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारा हा हेल्दी नाश्ता तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. इथे मी एक दिवस आधीच मटकी भिजू घालून त्याचे कोंब काढून घेतलेले होते. बघा अशा पद्धतीची ही मटकी आपण तयार करून घेतलेली आहे. यामधली अर्धी मटकी मी इथे उसळसाठी वापरणार आहे. मटकीला मोड कसे आणायचे हे सुद्धा मी माझ्या चॅनलवर रेसिपी अपलोड केली आहे, त्यामुळे तुम्ही ती रेसिपीसुद्धा पाहू शकता. सर्वात आधी एका कढाईमध्ये मी एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. आपण मटकी 2 प्लेट इतकी बनवणार आहोत. तेल छान गरम झाल्यावरती त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तळसून घ्यायची, म्हणजे ही खाताना कळवट लागत नाही. मोहरी छान तळसल्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून इतके जिरे आपण टाकून घेतलेले आहे. जिरेसुद्धा छान तेलामध्ये फुललेले आहे. आता इथे बारीक कट करून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. अगदी थोडीशी यामध्ये हळद घातलेली आहे. कांदा थोडासा गोल्डन होईपर्यंत आपण या तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा इतकं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे आपण बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. यामुळे या उसळला अतिशय छान अशी टेस्ट येते. याऐवजी तुम्ही लिंबू पिळूनसुद्धा वापरू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा छान असा मऊ झालेला आहे. टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. आता आपण मोड काढलेली मटकी यामध्ये टाकून घेऊया. तुमच्या आवश्यकतेनुसार मटकी तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 2 प्लेट मटकी बनवणार आहे, यासाठी 3 वाटी मटकी इथे मी वापरलेली आहे. सर्वात आधी 2 वाटी आपण मटकी टाकल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा पुन्हा एकदा आपण 1 वाटी मटकी यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला इथे आवश्यकता वाटल्यास आणखी पाणी टाकू शकता. यामध्ये मी फार जास्त पाणी न टाकता झाकून ठेवून ही मटकी शिजवून घेतलेली आहे. 3 मिनटं झालेली आहे. पुन्हा एकदा ही मटकी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. इथे आवश्यकता वाटल्यास तुम्ही मसाले किंवा लिंबूचा रससुद्धा टाकू शकता, पण सकाळच्या घाईगडबडीत ही मी मटकी बनवलेली आहे आणि हीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ही उसळ मी मुलांसाठी बनवली होती, पण मुलं म्हणत होते की आम्हाला मटकीची उसळ खायची नाही, आम्हाला मॅगी खायची आहे. मग त्यांच्यासाठी मी वेगळी मॅगी केली आणि मटकीची उसळ मी मिस्टरांना डब्यावरती दिली. सर्वात शेवटी यामध्ये मी कोशिंबीर टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अतिशय छान अशी मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओ छान वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे.